जामनेर तालुक्यातील शेरी येथील एका शेतकऱ्याच्या घरात 31 मार्चला चोरट्यांनी चोरी केली. या चोरट्यांनी त्यांच्या घरातील सुमारे 2.5 लाखाचे सोने व रोकड असा ऐवज लांबविल्याची घटना घडली आहे. त्याचे असे घडले की 31 तारखेला रात्री हा शेतकरी कीर्तन गावात सुरू असल्यामुळे कीर्तन ऐकून घरी आले आणि झोपी गेले. दुसऱ्या दिवशी म्हणजे 1 एप्रिल 2025 रोजी सकाळी त्यांनी घरात पाहिले असता देवघराचा दरवाजा उघडा दिसला व कुलूप तुटलेले दिसले. याबाबत त्यांनी कुटुंबियांना विचारले तर त्यांनाही माहीत नव्हते. या कपाटातील लोखंडी कपाटाचे कडी कोयंडे तोडून सामान अस्तव्यस्त पडलेले दिसून आले. कपाटातील लॉकरमध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम ठेवलेली होती. हा सर्व मुद्देमाल चोरीस गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. यात सुमारे 1.5 लाख रुपये किमतीचे 3 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे अंगठी, 25 हजाराची मंगळसूत्र आणि काही 3,000 रुपयाची रोकड असा मुद्देमाल चोरट्यांनी लांबवल्याचं त्यांच्या लक्षात आले. ही घटना त्यांनी पहूर पोलिसांना कळवताच पहूर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सध्या ग्रामीण भागात चोरट्यांचा सुळसुळाट वाढला आहे. शेतकऱ्याच्या घरी चोरी ही घटना दुर्दैवीच म्हणावी लागेल. आधीच शेतकरी पिकामुळे चिंतेत आहे.